या वर्षीचा यंदाचा जो पाऊस आहे, महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला आहे. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्र अनेक भागातील अनेक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आपल्याला दिसत आहे. आपण पंढरपूर नजीक असलेल्या शेवगाव दुमाला गावामध्ये आहेत. खरं तर या गावातील पूर परिस्थिती, पाणी नसताना अतिवृष्टीमुळे झालेला जो पाऊस आहे बघू शकतो, शेतामध्ये पूर्णपणे गुडघे इतकं पाणी आपल्याला दिसत आहे. पूर्ण ऊसाचं पीक सडायला आलेलं आहे. आपल्यासोबत त्या शेतातील काही शेतकरी, या गावातील काही शेतकरी बांधव आहेत, खरं त्यांच्या व्यथा आहेत, आपण त्यांच्याकडून घेऊयात. खरी परिस्थिती आपण त्यांच्याकडून जाणून घेत असताना की बाबा इथं काय पंचनामे वगैरे शासनाची कुठली माणसं कोण आलेलं होतं का, काय झालेलं आहे का, तुम्हाला काय निधी मिळतोय का, मिळणार आहे का, असं कुठले आश्वासन आलेत का काय?
आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा पंचनामा किंवा शासकीय अधिकाऱ्याकडून पाहणी काही झालेली नाही. फक्त आम्हाला सांगण्यात येतंय ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही पंचनाम्यासाठी आज येतोय, उद्या येतोय, गेल्या 3 दिवसापासून, पण आज तागायत कोणी आलेलं नाही.
आपल्या पंचायत समितीकडनं GR आलेला होता तहसीलदाराकडनं, नदी आणि ओढे नजीकचेच फक्त शेती धरली जाणार आहे, आपलं नदीचं नाही. अतिवृष्टीमुळे साठलेलं पाणी दिसतंय. अशा पद्धतीत काय अधिकाऱ्यांशी काय तुम्हाला सूचना वगैरे काय आल्यात का, होईल पंचनामा म्हणून?
आम्हाला पंचनामे करू, पण कुठले करू, कधी करू, कसे करू, काही सांगण्यात येत नाहीये. आदंतारी बोललं जातंय, आरळ बोललं जातंय, आम्हाला ठोसपणे काही सांगितलं जात नाही. आम्ही पंचनामे करणार आहे, येतोय, करतोय, बघतोय, अशी उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. आजपर्यंत अजून तरी आज ज्या क्षणाला आपण बाईट घेतोय किंवा व्हिडिओ करतोय त्या क्षणापर्यंत कोणत्याही प्रकारचं ठोस असं उत्तर मिळालेलं नाही.
काय काय मागणी आहे, किती किती नुकसान झालंय तुमचं?
काय बाबा, काय हे काय ऊस काय नाश्ता खाली ऊसाचं वाटून झालं, पाणी एवढं आहे, पाणी ऊसाचं काय आहे का नाही?
काय मागसाल शासनाला, काय मागसाल?
शासन काय आम्हाला दिलं पाहिजे नाही याला.
काय मामा, काय मागणी तुमची? हा.
कर्जमाफी करावी आमची.
कर्जमाफी व्हायला पाहिजे.
अजूनपर्यंत आमच्यापाशी कोणच आलं नाही. एवढं पाऊस पडला, पाणी साठलेलं आहे, आम्हाला घराकडे येता जात नाही, येत नाही, तरी इथं कोण सुद्धा आला नाही, कुठलाच अधिकारी आला नाही अजूनपर्यंत. आणि कर्जमाफी हो 100%.
कर्जमाफीची मागणी आहे, पंचनामे होण्याची मागणी आहे. काय काय मागसाल शासनाला, कशी कशी मागणी आहे तुमची?
कर्जमाफी व्हावं आणि दुसरी गोष्ट ही पंचनामे करून आमचं त्वरित लक्ष द्यावं इकडं शासनानं. फक्त तलाठी कोण इकडे अजिबात येत नाही, आलं नाही, ते काय नाही तिकडं.
काय नुकसान किती झालेलं आहे?
जवळजवळ 5-5 एकराचं नुकसान झालंय. 2 एकर मका गेली, माझी ज्वारी गेली एकरभर, लागण नासून गेली आहे.
किती किती शासनाने निधी द्यावा, कुठं तुमचं नुकसान भरपाई पूर्ण होऊ शकते, तुमचं कुटुंब राबलेलं असतं?
साधारण 80-90 हजार रुपये एकरी द्यावं त्यांनी आम्हाला शासनाने, तर आमचा कुठं तर थावटी लागणार आहे. आता जनावराला वैरण नाही, कुठं काय नाही, पाणी नाही.
अजून शेतकरी बांधव आहेत, जर का पंचनामे झाले नाहीत किंवा निधी आला नाही तर काय भूमिका असेल आपली पुढची?
रस्त्यावर उतरावं लागला आम्हाला.
करायला पाहिजे त्यांनी, तातडीने याय पाहिजे, मदत जाहीर करायला पाहिजे. इथं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत याय पाहिजे, अजून आले नाही. त्यांनी ठाम भूमिका घ्याय पाहिजे, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत यावं, पंचनामे करावं. काय असं अजूनपर्यंत आले नाही.
अजूनपर्यंत कोणी आलं नाही.
आले नाही.
आपल्या देशात गोवा असेल, पश्चिम बंगाल असेल, ओडिसा असेल, परत उत्तर उत्तर प्रदेश असेल, ह्या 7 ते 10 राज्यात आज तागायत एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही. परंतु महाराष्ट्रात गेल्या 2025 मध्ये चालूच्या रनिंग वर्षात जवळपास 10,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलीत. जर शासनानं ह्या गोष्टी गांभीर्यानं नाहीत घेतल्या तर 10,000चे 1 लाख 10 लाख कसे झाले, आत्महत्याचं प्रमाण वाढलं, कसं वाढलं हे शासनालाही कळणार नाही. त्यामुळं शासनानं ह्या सगळ्या गोष्टी गांभीर्यानं घेऊन ह्या सगळ्या पंचनामे असतील, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत करून ह्या आसमानी संकटातनं बाहेर काढण्याचं काम करावं, एवढी आपल्या माध्यमातून मी शासनाला नम्र विनंती करतो.
बघितलं, आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, पण या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यावरतीच अन्याय होताना आपण पाहत आहे. आता काही शेतकरी आपल्यासोबत आलेत की एकरी 80,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, अशी इथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. शेगाव दुमाल्यातून जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI.